नेरळ परिसरातील मुलांना उत्तम शिक्षणासह नागरिकांना सदृढ आरोग्य देण्यासाठी आम्ही कटिबद्ध, सरपंच महेश विरले. धामोते येथे अभ्युदय शाळेच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन उत्साहात संपन्न. कर्जत तालुक्यातील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील वाढत्या नागरीकरणाचा विचार करता कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा मिळायला हव्यात, यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न असतो, असे कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले यांनी अभ्युदय इंटरनॅशनल स्कूलच्या भूमिपूजनानंतर नागरिकांशी संवाद साधताना सांगितले. नेरळ, कोल्हारे व परिसरातील मुलांना याच ठिकाणी उत्तम शिक्षण मिळावे तर स्थानिक नागरिकांना सुदृढ आरोग्य लाभावे, यासाठी सरपंच म्हणून मी व ग्रामपंचायत माझे सर्व सहकारी कटिबद्ध आहोत. आज धामोते येथे भूमिपूजन करण्यात आलेल्या अभ्युदय इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलमधील मुलांना पुढील काळात आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण मिळावं, त्याचप्रमाणे येथे सुसज्ज रुग्णालय होण्यासाठी देखील प्रयत्न करणार असल्याचे सरपंच विरले यांनी सांगितले. कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील धामोते येथे सरपंच महेश विरले यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा पार पडला. नव्याने होत असलेल्या शाळेच्या इमारतीत चोवीस वर्ग खोळ्या बांधण्यात येणार असून बारावीपर्यंत शिक्षण दिले जाणार आहे. सध्या senior K G, junior K G, nursery play स्कूलच्या माध्यमातून नव्वद विद्यार्थी येथे शिक्षण घेत आहेत. त्या सरपंच महेश विरले यांनी या भागाच्या शैक्षणिक विकासासाठी विशेष पुढाकार घेतला आहे. तर आगामी काळात यासाठी सुसज्ज रुग्णालय देखील उभे करण्याचा मानस सरपंच विरले यांनी बोलून दाखवला. दरम्यान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असल्याचे शाळेच्या सहसंस्थापक ज्योत्स्ना विरले यांनी सांगितले. भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच तथा या शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेश विरले, जिंजर शाळेच्या पूनम पांडे, ज्योत्स्ना विरले, ग्रामपंचायत उपसरपंच साक्षी विरले, सदस्य अस्मिता विरले, नूतन पेरणे, रोशन मस्कर, तंटामुक्ती अध्यक्ष पपेश विरले, सामाजिक कार्यकर्ते राहुल हजारे, भरत पेरणे, मयूर पेरणे आदींसह पालकवर्ग व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरामध्ये ज्यावेळेस आम्ही एक दृष्टिकोन ठेवून चालत होतो, त्या दृष्टिकोन आणि संकल्पामध्ये एक महत्त्वाचा भाग म्हणजे शिक्षण आणि आपल्या परिसरातील सर्व मुलांना एक चांगले दर्जेदार शिक्षण, अतिशय अल्पदरात शिक्षण आणि संस्कृती आणि परंपरा जपणारे शिक्षण असायला पाहिजे, हा एक संकल्प मनामध्ये ठेवला होता आणि तो संकल्प आज या भूमिपूजन मार्फत तसेच या शाळेच्या चेअरमॅन आणि त्यांच्या सहचेअरमॅन श्रीमती पूनम टीचर व ज्योत्स्ना टीचर यांच्या मार्फत आज मला साध्य करायला कुठेतरी साध्य होतंय. दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्या परिसरासाठी जे हॉस्पिटल हवं होतं, त्या हॉस्पिटलचा सुद्धा प्रस्ताव आपण मान्य आमदार यांच्या मार्फत प्रस्तावित केलेला आहे. तर लवकरच या दोन्ही सोयीसुविधा आपल्या सर्वांना उपलब्ध होतील असे मी आपल्याला आश्वासन देतोय. भूमिपूजनासाठी उपस्थित सर्वांचे अभिनंदन आणि धन्यवाद.